श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता: पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
मध्ये सध्या आता प्रचंड अवेळी पाऊस पडतो आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या टोमॅटोचं, कांद्याचं आणि पालेभाज्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. वेळोवेळी प्रांत आणि तहसीलदारांना सांगून, कृषी विभागाला सांगून त्यातले पंचनामे आता चालू झालेले आहेत. ऑल ओव्हर पाण्याची परिस्थिती यावेळेला खूप चांगली राहिलेली आहे. सर्वत्र पाणी आपण दिलं आहे. दरवर्षी जे पाण्याचं नियोजन होतं त्या नियोजनाच्या अनुषंगाने यावर्षी पुणे जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, सोलापूर करमाळ्यापर्यंत खूप चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांचं समाधान करायचा प्रयत्न यावेळेला झालेला आहे. आणि आपण जर बारकाईने पाहिलं की चिलेवाडीच्या निर्मितीपासून तर आत्तापर्यंत ज्या चिलेवाडीला उत्तरेचा जो जुन्नरचा भाग आहे त्या शेतकऱ्यांना पाणी पाहिजे होतं, त्या उत्तरेच्या बाजूच्या सर्व शेतकऱ्यांना आता सुगीचे दिवस येणार आहे. संतवाडी, कोळवाडी, आळे, उंच खडक, राजुरी, गुंजाळवाडी, गुळुंजवाडी, या बाजूला पिंपरी पेंढार, वडगाव आनंद, खामुंडी या सगळ्या उत्तरेच्या वरच्या भागामध्ये खरं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या जीवनमानामध्ये बदल झाले दिसेल. आता चिलेवाडीची पाईपलाईन चालू झालेली आहे, ते आता एक 10 किलोमीटरचं काम फक्त बाकी राहिलं आहे. त्या कामासाठी मी खूप सारा पैसा आणला, खर्च केला आणि आता आळ्याची जी टॉवर लाईन आहे त्या बाबतीमध्ये अनेक वर्ष प्रलंबित प्रश्न होता, तोही मार्ग आम्ही काढलेला आहे. शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन ती लाईन चालू करून दिलेली आहे. त्याचं काम चालू आहे, प्रगतीपथावर आहे. कारण मुंबईला जाणारा जो हाय पॉवर सप्लाय आहे तो त्या टावरवरून पास होतो आहे. शेतकऱ्यांना योग्य पैसे द्यायची भूमिका आपण ठेवलेली आहे, ती शेतकऱ्यांच्या आता खात्यावर जमा होते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अष्टविनायकाचा आराखडा आपण मंजूर केला आहे. स्थानिक लेवलला ओझर आणि लेण्याद्रीमध्ये फार मोठा बदल तुम्हाला स्थानिक विकासाच्या निमित्ताने अजून पर्यटकाच्या पद्धतीने पाहायला मिळेल. बोटीच्या बाबतीमध्ये एक अडचण होती नौकानयनची, त्या हाय पॉवर टावरच्या बाबतीमधल्या तो त्याचा जो हे आहे, जो प्रोजेक्ट चालू आहे पाण्याचा, ऊर्जेचा, तर तिथेसुद्धा आपण त्याची बाउंड्री ठरवून त्याचासुद्धा निर्णय शासनाने आता केलेला आहे. त्यामुळे लवकरच आपल्या पर्यटन वाढीमध्ये आपल्याला नौकानयनच्या निमित्ताने जिथं लोकांना जी अपेक्षा आहे त्या पद्धतीनं काम आता चालू होईल, त्याचीसुद्धा ऑर्डर आपण काढतो आहे. बिबट सफारी ही अंतिम टप्प्यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये अडकलेली आहे, पण त्याचीसुद्धा मी आणि इथले सचिव आम्ही एकत्रपणे आता केंद्राच्या असलेल्या खात्याशी बोलायला जाणार आहोत. त्यामुळं केंद्राच्या असलेल्या असलेल्या मंत्री महोदयांशी लवकरच त्याची फायनल मिटिंग होऊन ते सुद्धा अनेक दिवसाचं स्वप्न पूर्णत्वाला जाईल. अशा पद्धतीने तालुका आता पुन्हा एकदा जो जो विकासाचा जो आलेख, विकासाची प्रगती होती 2014 ते 19ला जो तालुका अनुभवला महाराष्ट्र राज्याने किंवा इथल्या जनतेने, त्याच पुन्हा ताकदीने, त्याच पुन्हा जबरदस्त असलेल्या लोकांच्या साथीने सोबतीने आपण पहिले कोर्टाची बिल्डिंगमध्ये चांगली केली. आपण जुनी पडकळ झालेली बिल्डिंग, आता एक रजिस्टर ऑफिस आहे, ते मूळचं नारंगावचंच आहे, पण लोकांची खूप अवस्था गेल्या 40 वर्षामध्ये बिकट होती, त्याला एक नवीन जागा आपण शोधून दिलेली आहे. त्यामुळे या तालुक्यासाठी जेवढं हिताचं आहे, जे चांगलं आहे आणि जेवढ्या प्रगतीची जेवढी धावपळ व्हायला पाहिजे त्या प्रगतीच्या विकसित कामासाठी निश्चितपणे प्रगतीचं पाऊल पुढं टाकून आहे. तालुका हा सक्षम, शेतकरी कष्ट करतोय, तालुका हा सक्षम आहे, होता राहील, परंतु प्रगतीपथावर मात्र महाराष्ट्राच्या पोर्टलवर एक नंबरला ठेवण्यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा प्रयत्न आहे. दाऱ्या घाटाचा विषय आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टी पूर्णत्वाला जाण्यासाठी उमरज आणि ओझरचा पूल आहे, तर या सगळ्या गोष्टी आपण तात्काळ हातामध्ये घेऊन त्यावर आपली उपाययोजना चालू आहे. त्यामुळे आपला तालुका हा नेहमी सर्व अर्थाने पुढे जाण्यासाठी त्या ठिकाणी आपण काम करतो आहे. आणि तालुक्याचा आता सध्या अतिपावसामुळे रोगराई आलेली आहे, करपा पडलेला आहे, परंतु ठीक आहे, आता निसर्गाच्या पुढं आम्ही सगळे हातबल आहोत. निसर्ग आणि मानव हा संघर्ष आयुष्यभर राहणार आहे. आपल्याला जे वाटतं ते निसर्गाला वाटेल असं काही नाही, परंतु पंचनामे होऊन त्या बाबतीमध्ये, या पिकाच्या बाबतीमध्ये अवकाळी पावसामुळे जे नुकसान होतं आहे त्या बाबतीमध्ये आम्ही सगळं लक्ष आता उद्याच्या या 30 जूनला आता अधिवेशन चालू होतं आहे, त्या अधिवेशनामध्ये आम्ही हा विषय 100% मांडू आणि आपल्याला काय मदत शेतकऱ्यांना करता येईल त्या बाबतीमध्ये आपण 100% उपाययोजना राबवू.